नाट्यसंगीत गायलाय, तर म्हणजे त्याच्या आधी मुळात मला असं वाटतं की नाटकाच्यासाठी स्टेजवर जाणं हेच तुझ्यासाठी थोडंसं अवघड होतं, तर ते मला थोडंसं आधी सांग. आणि मग नाट्यसंगीत गाणं खरंच खूप अवघड आहे म्हणजे, तर त्यासाठी तू काय त्यावेळेला काय करत होतास आणि आत्ता काय करतोस ते पण.
म्हणजे आत्ताचा हेमंत आणि पूर्वाश्रमीचा हेमंत याच्यात ट्रिमेंडस फरक आहे. हा माझा मला जाणवतो असा की मी अतिशय मृदुभाषी, मितभाषी, कुणातही न मिसळणारा, अबोल, एकलकोंडा अशा स्वभावाचा माणूस. जर आज कुणाला हे सांगितलं तर पटणार नाही, कारण बायको म्हणते खूप बोलता, कमी बोल जरा तू आता, असं बऱ्याच वेळेला होतं. आणि तो फार,
नाही म्हणजे आज मला ते पण टेन्शन होतं की हे <laughs> तिघं मित्र आणि उलट नाही मला <laughs>
पण आज उलट झालंय, हा उलट झालंय. <laughs> मी किती बोलू आणि किती नको असं झालं. तर त्यामुळे नाही, तर अभिनयाकडे मी कधी आयुष्यात जाईन असं तसूभरही वाटलेलं नव्हतं कधी.
नाही म्हणजे तुला असं वाटणं स्वाभाविक आहे.
अत्यंत भित्रट होतो, चार लोकांमध्ये चार वाक्य सुद्धा मी बोलू शकत नव्हतो. पण माझा एक मित्र आहे, त्यांनी मला एका नाटकासाठी विचारलं. मी म्हटलं नाही, नाटकात बिटकात नाही काम करू शकत, फार तर म्युझिकचं काम करेन मी. तो म्हणाला म्युझिकचं कर, पण भूमिका पण कर. म्हणाले शक्य नाही मला. तर मला म्हटलं ठीक आहे, तुझ्यासाठी मूक एकांकिका लिहितो ज्याच्यात डायलॉग नाही, घाबरतो ना डायलॉग मारायला, मूक एकांकिका. ती मूक एकांकिका आम्ही भरतला सादर केली, त्याच्यामध्ये मी चार भूमिका केल्या होत्या. आणि ते झाल्यानंतर तो मला म्हटला अरे तू प्रेक्षकांसमोर तुझं बॉडी लँग्वेज काही बदलत नाही, फक्त बोलू शकत नाही एवढा हे आहे ना, पण तू ऍक्ट व्यवस्थित करू शकतोस. म्हटलं थोडंसं पाठांतर करून बघ. म्हटलं नाही रे जमणार. नाही म्हटलं आपण प्रयत्न करू, नाही जमलं तर सोडून दे. तेव्हा लोककथा अठ्याहत्तर नावाचं रत्नाकर मतकरींचं नाटक आम्ही त्याचे जवळजवळ सहा सात प्रयोग केले. त्याच्यामधले डायलॉग मी त्याच्यात सूत्रधार करत होतो. त्याच्यामध्ये जवळजवळ दोन दोन तीन तीन फुलस्केपचे डायलॉग एकट्याचे एका वेळेला होते. आणि त्या प्रॅक्टिसमध्ये आम्ही जवळजवळ चार ते सहा महिने प्रॅक्टिस केली. आणि एक दिवस असा होता, एक लोककथा अठ्याहत्तर मधले जेवढ्या भूमिका होत्या, पात्र होती, त्या पात्रांचे डायलॉग चुकले तर ते मी सांगत. म्हणजे आजही मलाही हे आश्चर्य वाटतं की मी कसा अभिनयात आलो. पण इतका चेंज माणसामध्ये होऊ शकतो, त्याच्यासाठी परिस्थिती तशी निर्माण झाली तर हा चेंज होतो. आणि मग जसं अभिनय आला, तर अभिनय आला तेव्हा मला संगीत नाटकात भूमिका करायला मिळाल्या. आणि संगीत नाटकात भूमिका करताना <clears throat> वक्तृत्व आपोआपच आलं. आणि वक्तृत्व आल्यामुळे त्याच्यातून निवेदन कसं मांडायचं हे पुढे आलं. पण गायक मात्र मी सातवी आठवी पासून होतो.
तेव्हा मी गाण्याचं शिक्षण कुठेच घेतलेलं नव्हतं. आईची एक ज्ञानदीप नावाची संस्था होती, त्याचे भजनाचे कार्यक्रम व्हायचे, तेव्हा त्याच्यात पेटी आणि गाणं म्हणजे भजन म्हणायला असं मी जायचो. त्यामुळे आठवीत असल्यापासून मी पेटी वाजवतो आणि जवळजवळ ग्रॅज्युएशनच्या जवळ आल्यानंतर मी गाणं शिकायला सुरुवात केली, प्रॉपर गाणं. त्याच्या अगोदर भरपूर गाण्याचे कार्यक्रम केले होते, पण तेव्हा प्रॉपर ट्रॅक नव्हता. आणि मग सासऱ्यांकडे गाणं शिकलं, त्याच्या अगोदर शरद गोखल्यांकडे काही वर्ष शिकलं आणि मग सासऱ्यांकडे पुढे विशारद केलं आणि तिथे आमची गाठ झाली. तर हे सगळं कलाक्षेत्रात हा म्हणजे ते.
म्हणजे हे सांगण्यासाठी त्यांनी एवढं सगळं आधीचं सगळं.